तू काय तयार केले बाळा?
चढता उतरता.
दाखवू कसा आहे चढता. चढता कसा असतो दाखव. हां.
लहान त्यापेक्षा जरा लहान, त्यापेक्षा जरासं मोठा, त्यापेक्षा जरासं मोठा.
मग कुठला क्रम झाला हा?
चढता.
हां, आता उतरता कसा असणार मला सांग.
पहिल्यांदा मोठा, मग त्यापेक्षा छोटा, त्यापेक्षा छोटा, त्यापेक्षा.
व्हेरी गुड. काय नाव तुझं?
लक्ष्मी.
Very good. तू काय खेळते बाळा?
एक वचन अनेक वचन.
हा, दाखव मला कुठं एक वचन अनेक वचन.
आंबा आंबे, कामगार कामगार, तारीख तारखा, भाकरी भाकऱ्या.
हां. हां. व्हेरी गुड. तुझं नाव काय?
कल्याणी.
Very good. तू काय खेळते बाळा?
उलट शब्द.
दाखव मला कसं.
काठा टाका, मका काम, रुपा पारू, राधा धार, गडी ढीग.
Okay, very good. तू काय करते बाळा? हां.
समुदर्शी शब्द.
समुदर्शी शब्द आहे. कुठे दाखव समुदर्शी शब्द.
उसाची मळी, फळांचा घोस, काजूचा घातन, द्राक्षांचा घड, काजू करवंदाची जाळी, वेलीची कुंज.
व्हेरी गुड. काय नाव तुझं बाळा?
गौरी.
गौरी. तू काय करतो बाळा?
पिल्लू दर्शन शब्द.
हा, कुठला पिल्लू दर्शी सांग बघू. हा.
वाघ बछडा, सिंह छावा, शेळी करडू, हरिण पाडस.
व्हेरी गुड. नाव काय तुझं?
विठ्ठल.
व्हेरी
तुझं लाव घ्या हात इथं. हां, असं करून टाक, टाक.
तू काय करतेस बाळा?
10 दशक.
व्हेरी गुड. मग ह्या सगळ्यामध्ये किती गट्टे आहेत?
10.
दहा दहाचे. एकूण किती गट्टे दहा दहाचे?
10.
दहाचे. हा, दहाचे 100, दहा दहाचे गट्टे किती झाले टोटल?
100.
Very good. तर 100ला काय म्हणायचं बाळानो?
एक दशक. एक शतक.
एक.
शतक.
Very good. तू काय करतेस बाळा?
10.
दहा दहाचे गट्टे. किती गट्टे केले तू दहा दहाचे?
100.
100 गट्टे गेले. व्हेरी गुड. वाजवा टाळ्या. हा, 10 मोजून दाखव मला दहाचे बघू.
4, 5, 6, 7, 8, 9, 10.
व्हेरी गुड. नाम क्या?
स्वाती.
व्हेरी गुड. वाजवा टाळ्या.
10.
हा, बघू तू मोजून दाखव.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
अच्छा, वाजवा टाळ्या. नाम क्या?
कृष्णा.
हा, कृष्णा. व्हेरी गुड. वाजवा टाळ्या. तू काय करते बाळा? चल, दादाचे गट्टे.
1, 2, 3, 4, 5, 4, 7, 8, 9, 10.
10. नाव तुझं?
अश्विन.
कितवीला आहे?
पहिलीला.
व्हेरी गुड. वाजवा टाळ्या सगळ्यांनी. हां. हां.
मैं बना हूँ तूफान के लिए.